म्हणजे आपण जर लिटरेचर बघितलं, 10 लाखात 2 ते 3 लोकांना होत असतं. मेल फिमेल इक्वल इन्सिडन्स, काही वेगळा नाही. याचं गांभीर्य असं आहे की हे जे ट्युमर ज्या वेळेला लक्षात येतं त्यावेळेला पेशंटला ब्लड प्रेशर त्रास, म्हणजे डोकं दुखणं, चक्कर येणं, उलटीसारखं होणं, डोळ्यापुढे अंधार येणे किंवा दृष्टी जाणे, हे काही काही लोकांना आपण स्ट्रोक म्हणा किंवा हार्ट अटॅक किंवा आपण इन्फेक्शन असं म्हणतो, अशा गोष्टी होतात. कारण लोकांना हे कळत नाही. आपण याला सायलेंट किलर म्हणतो किंवा सायलेंट ट्युमर म्हणतो. म्हणजे तो फक्त सगळीकडे बघत असतो की मला ब्लड, आणि हे कधी लक्षात यायला पाहिजे, यंग एज लोकांना जेव्हा ब्लड प्रेशर चालू होतं तेव्हा त्यांनी हे ट्युमर बघायला पाहिजे. तर बऱ्याचशा तपासण्या असतात, अल्ट्रासाऊंड आहे, CT scan आहे, आपण युरिनच्या तपासण्या होतो, काही स्कॅन असतात, काही आपल्या सिटीत अवेलेबल नाही. आम्ही याचं युरिनसुद्धा आम्ही पुण्याहून करून घेतलेलं आहे. म्हणजे सगळ्या तपासण्या केल्या आहे. रिस्क कशी असते की ऑपरेट करताना याचं ब्लड प्रेशर नॉर्मल 110/70 असतं, हे 200पर्यंत जाऊ शकतं. त्याला ऑपरेशन करता रक्तस्राव होऊ शकतो किंवा मोठमोठ्या रक्तवाहिन्या जर चिकटलेलं असतं तर ते म्हणजे पेशंट ब्लिडिंगसुद्धा कंट्रोल करू शकत नाही. म्हणजे आम्ही कन्सेंट घेताना हा ऑपरेशन करताना सुद्धा दगावू शकतो अशी सुद्धा कन्सेंट घेतलेली असते. आणि आमचे भूल देणारे तज्ज्ञ आहेत ते त्यांना सुद्धा हे जिकिरीचं काम असतं, कारण ऑपरेशन जेव्हा मी हँडल करतो, दुर्बिणीतून जरी असलं तरी त्याला धक्का लागला त्याला चिडतो आपण, कोणालाही धक्का लागला तर आपण चिडतो, तसं ते ट्युमरला होतं आणि तो रागाने विष त्याचं शरीरात सोडतो आणि ब्लड प्रेशर वाढतं आणि पेशंट दगावण्याची शक्यता खूप असते. त्यामुळे अतिशय जिकिरीची आणि क्लिष्ट शस्त्रक्रिया आहे आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या शस्त्रक्रिया आपल्या हॉस्पिटल होत असतात. फक्त माझी एक रिक्वेस्ट अशी की आपल्या माध्यमातून आणि गोरगरीब रुग्णांपर्यंत हे पोचावं आणि हे जे तंत्रज्ञान आहे, हे आधुनिक तंत्रज्ञान आहे की जे फक्त मुंबई पुण्यात सुद्धा अवेलेबल आहे. तिथे सुद्धा आज बरेच जे आपले जे ऑपरेशन थिएटर आहे ते मुंबई पुण्यात सुद्धा नाही आहे. आणि जी आमची टीम आहे सगळी म्हणजे OT staff, anaesthetist ही जी टीम आहे ही आणि ही जी युनिटी ही फार कमी ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल अशी कुठं. आणि नक्कीच ह्या ज्या आम्ही ऑपरेशन करतो हे ह्या पंचक्रोशीमध्ये कुठेही होत नाही.
विविध प्रयोग करण्यामध्ये, उपक्रम करण्यामध्ये आपला हात खणला आहे. आत्ताचं एक आपण चित्रफितीद्वारे काही ऑपरेशन दाखवलं, ते नेमकं कशाचं ऑपरेशन आहे, किती लाखांमध्ये ते रेअर आहे, काय सांगा?
आता आम्ही एक जे आता ऑपरेशन केलंय 15 दिवसापूर्वी, त्याला फिओक्रोमोसायटोमा म्हणतो. हे अतिशय रेअर ट्युमर आहे. हे सांगता 1 लाखामध्ये 2 ते 7 ते 8 लोकांना होत असतं आणि ते अतिशय घातक असा तो आजार असतो. म्हणजे साप चावला कसं विष पसरतं तसं त्याचं विष आपल्या शरीरात पसरतं आणि ब्लड प्रेशर वाढून ब्लड प्रेशरचे दुष्परिणाम त्या पेशंटवर होतात. तो माणूस असो, फिमेल असो, त्याला हार्ट अटॅक येऊ शकतो, इन्फेक्शन होऊ शकतो, पक्षघात म्हणजे आपण त्याला हेमिप्लेजिया होऊ शकतं, किडनी खराब होऊ शकते, कुठलाही आजार होऊ शकतो. आणि याचं ऑपरेशन आपण आधुनिक तंत्रज्ञानाने केलेलं आहे आणि हे जर रोबोटिक असता तर अजूनही त्याचं जास्त चांगल्या तऱ्हेने करता येऊ शकलं असतं असं मला वाटतं.